आज आपण फ्लावरची भाजी बनवणार आहोत. पहिल्यांदा चुलीवर कढई ठेवून घेतलेली आहे. आता आपण पहिल्यांदा फ्लावर भाजून घेऊया. आपला फ्लावर आता भाजत आलेला आहे, थोडा अजून भाजून घेऊया. चला तर आता फ्लावर आपला भाजून झालेला आहे, आपण ह्याला काढून घेऊया. आता आपला फ्लावर भाजून झालेला आहे, आपण काढून घेतलेला आहे. त्याच कढईमध्ये आता आपण तेलाची फोडणी देऊया. तेल गरम झालेलं आहे, पहिल्यांदा आपण मोहरी टाकून घेऊया, नंतर जिरे टाकूया, ठेचलेला लसूण टाकून घेऊया, नंतर एक टोमॅटो टाकूया. आता आपलं टोमॅटो भाजून घेतले, आपण थोडीशी हळद टाकूया. तेलातच काळा मसाला पण घालून घेऊया. पाच मिनिटं भाजून घेऊया. आपण जे भाजून घेतलेलं फ्लावर आहे ते आता आपण टाकून घेऊया यामध्ये. चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि परत अजून एकदा हलवून घेऊया. चला आता पाच मिनिटासाठी ह्याला वाफवून घेऊया, म्हणजे शिजते. आपला फ्लावर भाजून झालाय का बघून घेऊया वाफवून. वाफ निघलेली आहे. आता ह्यात आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं. आता आपण या शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया आणि अजून दोन मिनिटासाठी झाकून ठेवूया. दोन मिनिटं वाफवून घेऊया. चला तर आता बघूया. बघू शकताय आपली फ्लावरची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. धन्यवाद.